हुपरी शहरामध्ये 7, 8 व 9 फेब्रुवारी रोजी होणार कला, क्रीडा, संस्कृतीचा जागर. महाराष्ट्र शासन व हुपरी नगरपरिषदेच्या वतीने हुपरी येथे 7, 8 व 9 फेब्रुवारी रोजी कला, क्रीडा संबंधित स्पर्धा, सांस्कृतिक स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर इत्यादी स्पर्धात्मक व मनोरंजनातून प्रोत्साहनात्मक कार्यक्रमांचे आयोजन केले असून नगरपरिषदेच्या माध्यमातून हुपरी महोत्सव या शीर्षकाखाली हुपरी चंदेरी नगरीत प्रथमच हा भव्य दिव्य महोत्सव संपन्न होणार आहे. होतकरू खेळाडू, गुणी कलावंत यांचेसाठी ही एक पर्वणीच असून नागरिकांच्या सहभागातून हा महोत्सव साजरा होणार आहे. तरी आबालवृद्ध, माता भगिनी, विद्यार्थ्यांनी या महोत्सवात सहभागी व्हावे व हुपरी महोत्सव यशस्वी करावा, असे प्रतिपादन हुपरी नगरपरिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी अजय नरळे यांनी केले आहे. हुपरी नगरपरिषद कार्यालय येथे आयोजित हुपरी महोत्सव 2025 संदर्भात पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दरम्यान हुपरी महोत्सव अंतर्गत पुढीलप्रमाणे स्पर्धा व कार्यक्रम संपन्न होणार आहेत. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता हुतात्मा स्मारक मैदान येथे गर्जा महाराष्ट्र माझा हा मराठी भाषेच्या सन्मानार्थ जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताचे समूह गायन होणार आहे. यामध्ये 3000 विद्यार्थी व नागरिक सहभागी होणार आहेत. याच दिवशी सकाळी 10:30 वाजता शालेय व खुल्या गटात कबड्डी व खो खो स्पर्धा, दुपारी 4 वाजता होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हे कार्यक्रम होणार आहेत. शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता बुद्धिबळ शालेय गट व कॅरम स्पर्धा, खुला गट रांगोळी स्पर्धा तसेच दुपारी 4 वाजता वैयक्तिक व समूह नृत्य स्पर्धा, नाटिका व एकांकिका स्पर्धा आयोजित केल्या आहेत. रविवार दिनांक 9 रोजी सकाळी 7 वाजता Run for Green Hupari marathon स्पर्धा आयोजित केली असून सायंकाळी गाथा महाराष्ट्राची हा मराठी संस्कृतीची जपणूक करणारा 50 कलाकारांच्या भव्य संचातील सांस्कृतिक कार्यक्रम साजरा होणार आहे. वरील कार्यक्रमांस खासदार धैर्यशील माने, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांसह शैक्षणिक, प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. वरील सर्व स्पर्धा व कार्यक्रम हुतात्मा स्मारक मैदान, हुपरी नगरपरिषद पश्चिम बाजूचे मैदान, केंद्रीय प्राथमिक शाळा हॉल, श्री अंबाबाई मंदिर खुले नाट्यगृह व प्रांगण या ठिकाणी संपन्न होणार आहेत. तसेच या स्पर्धांतील विजेत्यांना सन्मानचिन्हे, रोख रक्कम, प्रशस्तीपत्र, मेडल्स, होम मिनिस्टर विजेत्यांना पैठणी साडी व भेटवस्तू प्रदान करण्यात येणार आहेत. वरील सर्व स्पर्धांमध्ये सहभागी होण्यासाठी बुधवार दिनांक 5 फेब्रुवारी पूर्वी हुपरी महोत्सव स्पर्धा नाव नोंदणी कक्ष, हुपरी नगरपरिषद कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन मुख्याधिकारी अजय नरळे यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुभाई, हुपरी.